नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. MCC तसेच स्टेट कोटा काउन्सिलिंगचे जे काही शेड्यूल आहेत ते आलेले आहेत. या ठिकाणी आपण ऑल इंडिया कोटाची जी काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती कशा प्रकारे चालेल, विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी किती वेळ देण्यात आलेला आहे, राऊंड 1, राऊंड 2 तसेच राऊंड 3 याचा शेड्यूल काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा ऑल इंडिया कोटाचा शेड्यूल पाहू शकतो. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना deemed university, central university, AIIMS, JIPMER यासारख्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांचा शेड्यूल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन आणि पेमेंटचा शेड्यूल पाहू शकतो. 21 जुलै 2025 पासून या वर्षीची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BDS या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे, असे विद्यार्थी MCCवर 21 जुलै 2025 पासून नोंदणी करू शकतात व रजिस्ट्रेशनसाठी विद्यार्थ्यांना 28 जुलै 2025पर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. तसेच चॉईस फिलिंगची जी प्रोसेस आहे ती साधारण 22 जुलै ते 28 जुलै या दरम्यान होणार आहे व राऊंड 1चे जे निकाल आहेत ते 29 जुलै ते 30 जुलै या दरम्यान डिक्लेअर होतील. तसेच जी काही फायनल रिझल्टची लिस्ट असते ती 31 जुलै रोजी आपल्याला मिळेल व विद्यार्थी 1 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट दरम्यान जाऊन जेही त्यांना राऊंड 1मध्ये कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. या ठिकाणी तुम्ही हा शेड्यूल पाहून घ्या. तसेच राऊंड 2चा शेड्यूल देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याखाली जर आपण आणखी खाली स्क्रोल केलं तर राऊंड 3 तसेच जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड होतात या सर्व राऊंडचे शेड्यूल MCC मार्फत देण्यात आलेले आहेत. MCC म्हणजेच ऑल इंडिया कोटाची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती 21 जुलैपासून सुरू होत आहे. तर ही आनंदाची बातमी महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. महाराष्ट्रातील रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार या संदर्भाने आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत.
त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा व टाइम टू टाइम अपडेटसाठी तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.